Smart AJ news सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. सीना नदीची पूरस्थिती आता काहीशी कमी झाली आहे. वडकबाळ येथील सोलापूर विजयपूर महामार्गावरील पुलावर महापूर पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. पोलीस प्रशासनाने सुरक्षेसाठी बंदोबस्त ठेवला आहे. मात्र महामार्गावर अजूनही हत्तूर येथे पाणी असल्याने सोलापूर विजयपूर महामार्ग आज बंदच राहणार आहे. उद्या तो पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. पूरस्थिती आटोक्यात आल्याने नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. Abhijit Jawalkote sir, Smart AJ News, Solapur. Smart AJ News channel subscribe करायला विसरू नका.
निधी अभिजित जवळकोटे. सध्या मी सीना नदीच्या वडकबाळ ब्रिजवरती आलेले आहे. आपण लाईव्ह दृश्य या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी नदी तुंबड भरून वाहत आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. पूरग्रस्तांना आनंदाची बातमी, थोडं नदीचं पाण्याचा प्रवाह हे कमी होत आहे. हे पहा, सीना नदी तुंबड भरून वाहत आहे. रौद्ररूप या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. अगदी नदी पूर्ण भरून वाहत आहे. ब्रिज थोडंसं प्रवाह कमी झाल्यामुळे पूरग्रस्तांना आनंदाची बातमी. या ठिकाणी लोक मोठ्या नदीपासून 500 मीटर अंतरावरती सोलापूर विजयपूर महामार्गावर एक छोटासा ओढा आहे. हे ओढासुद्धा नदीपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात वाहत आहे व हे ओढा संपूर्ण शेतामध्ये जाऊन शेतातसुद्धा तळ्याचं रूप घेतलेलं आहे आणि नदीपेक्षा जास्त मोठ्या प्रमाणात जोराने हे ओढा वाहत आहे. आपण सध्या विजयपूर सोलापूर महामार्गावरती आहोत. पाठीमागं दिसणारा हे वडकबाळचं ब्रिज आहे. सीना नदीचे पाणी हे जवळजवळ 2 किलोमीटरपर्यंत या ठिकाणी पसरलेलं आहे.